नाशिक मुंबई महामार्गावर एक धक्कादायक घटना समोर आली आहे. उत्तर महाराष्ट्र केसरीची नाशिक मुंबई महामार्गावर गोळ्या झाडून हत्या केल्याची घटना घडली आहे. उत्तर महाराष्ट्र केसरी भूषण लहामगे असे हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे महामार्गावर वाहतूक कोंडी झालेली होती. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकजवळ उत्तर महाराष्ट्र केसरी विजेत्याची हत्या करण्यात आली आहे. नाशिक मुंबई महामार्गावर करिश्मा ढाब्याजवळ ही घटना घडली. भूषण लहामगे असे हत्या झालेल्या उत्तर महाराष्ट्र केसरी विजेत्याचे नाव आहे. कारमधून आलेल्या अज्ञात हल्लेखोरांनी भूषण लहामगेवर गोळ्या झाडल्या. या गोळीबारामध्ये गंभीर जखमी झालेल्या भूषण लहामगेचा जागीच मृत्यू झाला. नाशिक मुंबई महामार्गावर भर दिवसा या हत्येचा थरार रंगला होता. त्यामुळे या ठिकाणावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण होते. घटनास्थळी सध्या गोंधळाचे वातावरण असून मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत भूषणचा मृतदेह ताब्यात घेतला असून शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला आहे. पूर्व वैमनस्यातून भूषण लहामगेची हत्या करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सध्या नाशिक पोलीस या हत्या प्रकरणाचा तपास करत आहेत.